नमस्कार सगळ्यांना, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. Raju Pawar official H one W या चॅनलला अजूनही सबस्क्राईब जर तुम्ही केलेलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. होय मित्रांनो, शेअर केल्याने इतरांचा फायदा होतो आणि व्हिडिओ रेकमेंडकरिता प्लीज हात जोडून विनंती आहे की व्हिडिओला कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तीन ते चार मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे, अधिक मोठा व्हिडिओ नसणार आहे. सुकन्या समृद्धी योजना काय आहे, सुकन्या समृद्धी योजनेची माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. ही योजना कोणाकरिता आहे, याकरिता क्रायटेरिया काय आहे, रूल्स अँड रेग्युलेशन्स काय आहेत, हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हा फॉर्म ऑनलाईन करायचा आहे का ऑफलाईन करायचा आहे याविषयीची माहिती आज तुम्हाला मी देणार आहे. याकरिता डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत ते पण मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून ह्या सगळ्या गोष्टी मी क्लिअर करणार आहे. तर सर्वप्रथम व्हिडिओ अजूनही लाईक केलेला नसेल तर लाईक करून घ्या, अधिक अधिक लाईक करा. आजच्या या व्हिडिओचं टार्गेट आहे लाईक पन्नास लाईक या व्हिडिओला करायचे आहेत आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही नक्कीच कराल. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर सुरू करतो आजचा व्हिडिओ. मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना ही योजना शून्य ते दहा वर्षाखालील मुलींकरिता ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारी योजना आहे. या योजनेमध्ये कमीत कमी पैसा इन्व्हेस्टमेंट करून मुलीच्या लग्नापर्यंत किंवा तिच्या शिक्षणाकरिता हा पैसा वापरला जाऊ शकतो. तर सर्वप्रथम काय करायचं आहे की शून्य ते दहा वर्षाखालील ज्या मुली आहेत या मुलींचं अकाउंट राष्ट्रीयकृत बँक किंवा इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं उघडायचं आहे. याकरिता पालकाचं खातं ओपन करावं लागणार आहे. याकरिता शर्यत आहे की शून्य ते दहा वर्षाखालील मुली पाहिजेत. ही झाली पहिली अट. आणि दुसरी अट ही आहे की मुलगी दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर किंवा मुलीचं वय अठरा झाल्यानंतर काही पैसे काढता येतात, पूर्णपणे पैसे काढता येत नाहीत. दुसरी अट ही आहे. तिसरी अट आहे की यामध्ये पंधरा वर्ष इन्व्हेस्टमेंट करायची आहे, पुढचे सहा वर्ष व्याजदरीकरता सोडून द्यायचं आहे, बरोबर. चौथी अट आहे की कमीत कमी means minimum two fifty rupees, maximum one lakh fifty thousand, कमीत कमी अडीचशे ते अधिक अधिक दीड हजार सॉरी दीड लाख रुपये एका वर्षामध्ये करता येतात. दीड लाखाहून अधिक पैसे जमा करता येणार नाहीत. हे झाले अट आणि काही नियम. तर मुलीचं अकाउंट ओपन करण्याकरिता पालकांच्या नावाने अकाउंट ओपन करावं लागतं. याकरिता लागणारे कागदपत्रे मित्रांनो, आईवडिलांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, मुलीचं आधार कार्ड आणि आई किंवा वडील या दोघांपैकी एक आणि मुलीचे फोटो हे लागणार आहेत, बरोबर. आणि मित्रांनो, यामध्ये लाभ काय होतो बघा. तुम्ही जास्तीत जास्त महिन्याला पाच हजार रुपये, वर्षाला साठ हजार रुपये असे एकंदरीत पैसे जर तुम्ही जमा करत असाल तर मुलीच्या अकाउंटला जेव्हा तुम्ही पैसे काढणार आहात त्यावेळेला हाच जमा केलेला म्हणजे इन्व्हेस्ट केलेले जे काही पैसे आहेत हे तुम्हाला सत्तावीस लाख एकाहत्तर हजार सातशे सदुसष्ट रुपये एवढी तुमची इन्व्हेस्ट होईल. तर मित्रांनो, लवकरात लवकर जर तुमच्या मुलींचे सुकन्या समृद्धी योजनेमध्ये नाव नसेल तर नोंदणी करून घ्या. आणि यामध्ये अट आणखी एक आहे, तर यामध्ये किती मुलींचे तुम्ही खाते उघडू शकता. जर जुळ्या मुली असतील तर दोन अकाउंट ओपन करता येतं का? असं नाही. जर जुळ्या दोन आहेत आणखी एक बहीण आहे तर तिन्हींचे तुम्ही खाते ओपन करू शकता. जर जुळ्या बहिणी नसतील तर फक्त दोनच मुलींचे अकाउंट तुम्ही उघडू शकता. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच प्रतिक्रिया द्या. मी भेटतो नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.